विधानसभा निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी जोरदार सुरू झाली आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात होम टू होम प्रचारवर भर दिला जात आहे. प्रचार फेरी, कॉर्नर सभा, जाहीर सभेच्या माध्यमातून शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जात आहे. पंढरपुरात महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारार्थ संतपेठ महापूर चाळ परिसरात प्रचार फेरीचे आयोजन नगरसेवक नागेश यादव यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी महिला, युवक मोठ्या उत्साहाने प्रचार फेरीत सामील झाले. यावेळी माध्यमांशी बोलताना नगरसेवक नागेश भाऊ यादव म्हणाले, संतपेठ परिसरातील नागरिक कायम स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहेत. पुढील काळात भगीरथ भालके यांना 5000हून अधिक मताधिक्य देऊन विजयी करते आणि 23 तारखेला गुलाल आमचाच असेल असा ठाम विश्वास व्यक्त केला. यावेळी मोहसिन बागवान, विशाल परमार, लोकेश यादव, शिवाजी चंदनशिवे, अनिल पवार, सरफराज बागवान, सोहेल बागवान, बबलू रत्न पारखी, दिलावर बागवान, प्रसाद यादव, राकेश यादव यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत भालके निष्ठावंत नगरसेवक नागेशजी यादव. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, कारण की पंढरपूर शहरामध्ये विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू आहे. जवळपास प्रचाराचे अवघे 5 दिवस शिल्लक आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज त्यांनी होम टू होम प्रचाराला सुरुवात केली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, कशा पद्धतीने होम टू होम प्रचार चालू आहे, काय वाटतं?
आता पंढरपूर शहर व तालुका व मंगळवेढा तालुका आणि शहर आमचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार भगीरथ दादा भालके यांच्यासाठी आम्ही आमची संतपेठ असेल रातून दिवसा आम्ही कार्यकर्ते काम करण्यास लावलेले आहे. तर मला एक असं म्हणायचं आहे की सगळ्या मतदार बंधू भगिनींना एक विनंती करून सांगतो की येणाऱ्या 20 तारखेला आपलं पंजाचं चिन्ह आहे, पंजाच्या चिन्हावरती समोरचं बटन दाबून चांगल्या मतानं भगीरथ दादा भालके यांना आपण निवडून द्यायचं आहे. त्याच्यामुळं मी सर्वांना विनंती परत एकदा करतोय, 20 तारखेच्या सकाळी लवकर उठून आपण भगीरथ दादाच्या पंजा चिन्हाच्या समोरचं बटन दाबून सगळ्यांना बहुमताने व कार्यकर्त्यांनी भगीरथ दादा भालके यांना निवडून आणायचं आहे.
एकीकडे नगरसेवक फुटीच्या वाटेवर आहेत, तुमच्यासारखे निष्ठावंत काही नगरसेवक होम टू होम प्रचार करत आहेत. काय वाटतं, विजय हा सोयीस असेल?
येणाऱ्या 23 तारखेला आम्हीच गुलाल उधळणार, एवढं लक्षात ठेवा. आणि जे कोण उमेदवार असतील त्यांना माझं ठाम मत आहे की येणाऱ्या 23 तारखेला गुलाल आम्हीच उधळणार, भगीरथ दादाचाच गुलाल उधळणार आणि काँग्रेसचाही गुलाल उधळला जाईल.
स्वर्गीय भारत नाना भालके यांची क्रेज कायम आहे असं तुम्हाला वाटते का? कारण की पंढरपूर शहरातील संतपेठ असेल, आंबेडकर नगर एरिया असेल किंवा महापौर चाळ असेल, यावेळी प्रत्येक वेळी या इलाक्यानं स्वर्गीय नानावर भरपूर प्रेम केले, मताधिक्य दिले. यावेळेस पण तशीच परिस्थिती असेल का?
त्याच्यापेक्षा डबल ह्यावेळेस परिस्थिती असणार आहे. भगीरथ दादा आणि आमच्या प्रणितीताई भालके यांनी होम टू होम सगळ्या पंढरपूर शहर आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये फिरून सर्व कार्यकर्त्यांच्या आजी माजी नगरसेवक, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सर्व कार्यकर्त्यापाशी पोचून जी भारत नाना जी काम केलेलं आहे तसंच भगीरथ दादा करणार आहेत काम आणि सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आतापर्यंत काम भगीरथ दादांनी केलेलं आहे आणि ह्याच्या पुढं चांगल्या पद्धतीनेच भगीरथ दादा काम करतील. त्याच्यामुळं संतपेठ एरिया हा भगीरथ दादाच्या पाठीशी आहे आणि त्याच्या पहिल्यापेक्षा ह्या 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 टायमाला चांगल्या मतानं भगीरथ दादाला निवडून आम्ही देणार आहे.
अंदाजे किती मताचं लीड मिळेल? कारण की तुम्ही लोकसभेला तुम्ही बोलला होतात की 6,500चं लीड मिळेल, त्या पद्धतीने झालं देखील. मग यावेळेस विधानसभेला काय असेल?
विधानसभेला ह्या वेळेस आमच्या संतपेठ भागातून आम्ही कमीत कमी 5000चं लीड आम्ही भगीरथ दादाला दिल्याशिवाय राहणार नाही, झोपणारही नाही, याच सांगतो तुम्हाला. आणि चांगल्या पद्धतीनं सनपेठमध्ये एवढा प्रतिसाद आहे महाराजांना, भारत नानाच्या मुलामुळं की भगीरथ दादा भालके यांना चांगल्या पद्धतीनं संतपेठ एक नंबरनं निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही झोपणार बी नाही, या पद्धतीनं आम्ही काम करतोय.
म्हणजे नानाचा करिश्मा कायम आहे असं तुम्हाला वाटतं?
हो हो हो, 100% असणार आहे, 100%.
एकीकडून बोललं जातंय विकास कामाचं बोला, सहानुभूती.
कुणाचा विकास काम केला आहे, कुणाचं केलंय, कुणी केलंय? जी करणाऱ्यांनी कोण करायचे त्यांनी घरं स्वतःची भरले, ते कुणाचं काम केलंय, कुठल्या वार्डाचं काम केलंय मला दाखवा. आमदारनं या चालू कुणीच केलेलं नाही.
म्हणजे 3000 कोटीची कामं झाली
नाही नाही नाही, आमच्या आमच्या इथं झाले नाहीत. कुणाला कुठल्या वार्डातलं काम केलं नाही, काय केलेलं नाही.
त्यामुळे भगीरथ दादांचा विजय
100% भगीरथ दादाचा विजय होणार, विजय होणार म्हणजे विजय होणार.
एकंदरीतच प्रचार रॅली दरम्यान आता त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. जवळपास संतपेठ एरियातून 5000चं लीड भगीरथ भालकेला मिळणार असून 23 तारखेला गुलाल आपलाच असल्याचा दावा भालकेच निष्ठावंत कार्यकर्ते नागेश यादव यांनी केलेला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.